नमस्कार, मी हर्षलता तानाजी चांदणे, मी परभणी येथून आलेली आहे. आज आम्ही माजलगाव तालुक्यातील फुले पिंपळगाव या ठिकाणी आहोत आणि शिवकन्याताई कोरडे यांच्या माध्यमातून आ, अर्जुन काका अ, कोरडे यांच्या शेतामध्ये आहोत. तर यांना आम्ही सुरुवातीला व्हायरस या अ, व्हायरससाठी प्रोडक्ट दिले होते, virus M I spray plus आणि ग्रो मॅजिक ॲडव्हान्स. त्याचा रिझल्ट त्यांना बऱ्यापैकी आलेला आहे आणि त्यांनी आता दुसरे नवीन दोन प्रोडक्ट घेतले आहेत, ओलिप आणि अं, आळीसाठी एम आय वीर. तर अ, ज्या बी शेतकऱ्यांना या याबद्दल माहिती पाहिजे आहे त्यांच्यासाठी नंबर सांगेल, सत्याहत्तर सत्तावन्न सत्त्याण्णव झिरो आठ
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर.
माझा नंबर आहे आणि कोण्या गावचा आहे?
हा नंबर जो आहे तर अ, फुले पिंपळगाव येथील अर्जुन कोरडे मामा यांचा आहे. तर
फुल पिंपळगाव, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. तर या संदर्भामध्ये जे स्वतः शेतकरी वापरणारे आहेत, ज्यांनी की व्हायरस, ग्रो मॅजिक आणि एम आय स्प्रेचा एक वापर केलेला आहे आणि आज अ, वीर आणि ओलिव्ह घेतलेला आहे, तर यांचा व्हायरस ब- संदर्भातला काय अनुभव आहे, तर दोन चार शब्दामध्ये सांगतील अर्जुन महाराज शिंदे. बोला.
कोरडे.
अर्जुन महाराज कोरडे.
नमस्कार, मी कोरडे अर्जुन सोपानराव, मुक्काम पोस्ट फुले पिंपळगाव, तालुका माजलगाव, जिल्हा बीड या ठिकाणचा शेतकरी असून माझ्याकडं दोडका हा प्लॉट चालू आहे. बरेच ठिकाणची मी या ठिकाणी औषधी फवारणी केली, परंतु मला कुठल्याही प्रकारचा व्हायरसवर रिझल्ट मिळाला नाही. कळी लागायची आणि ती जळून जायची. परंतु जेव्हा मी यांच्याकडले जे प्रॉडक्ट आहेत ते घेतले आणि एका फवारणीमध्ये मला जवळपास ऐंशी टक्के रिझल्ट मिळालेला आहे. तेव्हा मी आता दुसरी फवारणी या ठिकाणी लगेच घेणार आहे. तर माझ्या माहितीनं रिझल्ट चांगला आहे आणि प्रत्येकाने घ्यायला काही हरकत नाही.
तर असा अटॅक ज्या ज्या शेतकऱ्याला येणार आहे, येत असतो, त्या शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश देणार?
बिलकुल अगदी हे प्रॉडक्ट जर वापरले तर शंभर टक्के रिझल्ट मिळणार म्हणजे मिळणार.
बरं. तर मग त्या शेतकऱ्यांना जर हे औषध पाहिजे असेल तर त्याच्यासाठी तुमचा अनुभव ऐकण्यासाठी आणि औषध मिळण्यासाठी तुमचं परत एकदा नाव, गाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा.
मी अर्जुन अ, सोपानराव कोरडे, मुक्काम पोस्ट फुले पिंपळगाव, तालुका माजलगाव, जिल्हा बीड.
Mobile number.
सत्याहत्तर सत्तावन्न सत्त्याण्णव झिरो आठ पंच्याहत्तर.